विद्युत पुरवठा करणाऱ्या पाच एमव्हीए क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मरला लागली आग. गंगाखेड शहराला वीज पुरवठा करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरला अचानक आग लागल्याने वीज महावितरणच्या कार्यालय परिसरात धूर व आगीचे लोट पाहायला मिळाल्याने शहरवासी हादरले होते. यावेळी आग आटोक्यात आल्याने मोठी दुर्घटना टळली असून महाराष्ट्र वीज महावितरणच्या उपकार्यकारी अभियंता कार्यालय परिसरात असलेल्या विद्युत पुरवठा करणाऱ्या पाच एमव्हीए इतक्या क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मरला सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्यामुळे गंगाखेड शहराला विद्युत पुरवठा करणारा ट्रान्सफॉर्मर आग लागल्यामुळे धुराचे लोट व आगीचा लोळ पाहायला मिळाला. आग लागल्याचे समजताच शेजारी असलेल्या लहुजीनगर परिसरात नागरिकांची एकच धावपळ उडाली. ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होईल या भीतीने लहुजी नगरातील रहिवाशांनी आपल्या घरातील गॅस सिलेंडर व संसार उपयोगी साहित्य वाचविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत सर्व सामान बाजूला असलेल्या रेल्वे रुळावर आणून ठेवले. आग व धुराचे उठलेले लोट दूरवरून दिसत असल्याने आजूबाजूच्या लोकांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाकडे धाव घेतली. यामुळे कार्यालय परिसरात मोठी गर्दी जमा झाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, परीक्षा विक्षा परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, तहसीलदार उषा किरण शृंगारे, नायब तहसीलदार अशोक केंद्रे यांनी घटनास्थळावर धाव घेत घटनास्थळाची पाहणी करून आग आटोक्यात आणण्यासाठी सूचना दिल्या. या आगीच्या घटनेमुळे कार्यालयासमोरील नांदेड पुणे महामार्गावर बघ्यांची गर्दी जमल्याने काही काळ वाहतूक खोळंबली होती. बघ्यांची गर्दी जमल्यामुळे रस्ता आणि रेल्वे रूळ खाली करण्यासाठी पोलिसांना परिश्रम घ्यावे लागले. आग वेळीच आटोक्यात आल्याने मोठी दुर्घटना टळली. नागरी वस्तीतील लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने करावयाच्या उपाययोजनांसाठी सूचना देत गंगाखेड नगर परिषद, पालम नगरपंचायत व जी सेवन शुगरचे एकूण तीन अग्निशमन बंब पाचारण करून शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. वेळीच आग आटोक्यात आली नसती तर याच्या झळा कार्यालयाच्या बाजूला असलेल्या लहुजीनगर परिसरातील वस्तीला हानी झाली असती. वेळीच आगीवर नियंत्रण मिळाल्याने प्रशासकीय यंत्रणेने सुटकेचा श्वास सोडला असून आग वेळीच आटोक्यात आल्याने मोठी दुर्घटना टळली असल्याचे बोलल्या जात आहे. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.